गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज आहे इलेक्शनचा डे. सो मी आणि पप्पा आम्ही दोघीजण निघालो आम्ही फागण्याच्या दिशेने. तर सर्वात पहिले आम्ही जसं गाडी चालू करायला गेलो तर आज सकाळी सकाळी तुम्हाला माहिती आहे थंडीचे दिवस आहेत, तर गाडी लवकर काही चालू होत नाही. कशी मशी चालू झाली, आम्ही लगेच निघालो. तर विषय असा, आज इलेक्शन म्हणजे खूप महत्त्वाचा दिवस आहे. ऑफकोर्स तुम्ही केलाच असावा आज इलेक्शन किंवा वोट जे असेल ते तुम्ही केलं असावं. तर आम्ही हनुमान दादांना आम्ही लगेच रामराम केला आणि रामराम करत आम्ही <clears throat> फागण्याच्या दिशेने निघालो. तर आज मूळ मुद्दा असा, ज्या इलेक्शनच्या हिशोबाने आमची जी फॅमिली होती पूर्णपणे आम्ही सगळेजण जमलो होतो. प्रत्येकजण आमच्या फॅमिलीत एकही जण असा नाही की जो ज्याने मतदान केलं नसेल, जो 18+ आहे किंवा जो वोटिंगसाठी योग्य आहे. तर मग तसंच पप्पांशी बोलता बोलता आम्ही तसं फागण्याला पोचलो. हे माझं फागण्याचं घर आहे, आधी मी माझ्या व्हिडिओजमध्ये दाखवलं. तर पप्पांनी गाडी पार्क केली, मी वरती आलो. वरती आल्यानंतर मग आजीबाबा होते, आजीबाबांनी मला वोटिंग ID दिली. आणि वोटिंग ID नंतर मग मी म्हणतो वोटिंग ID घेऊन घ्या. तर थोडा वेळ बाकी होता, पप्पांनी म्हणे आपण लेट जाऊ म्हणे. तर मी काय बस टाइमपास करत बसलो. थोडा वेळ टाइमपास केला आणि टाइमपास केल्यानंतर मी म्हणतो बाबा जास्त वेळ होऊन चालला आहे, आपल्याला लवकर निघावं लागेल. त्याच्या म्हणून मी पप्पा म्हणतो मी जाऊन येतो. मग मी एकटी गाडी काढली, गाडी काढतच होतो तेवढ्यात मला इकडे चिमण्या दिसल्या, जे तुम्ही आधीच्या याच्यात बघितल्याच. तर गाडीला टर्न मारला आणि टर्न मारता लगेच निघालो. तर बघतो तर काय जे आमच्या घराजवळ एक मंदिर आहे, काय बजरंगबलीचं मंदिर आहे. जसं आपण येताना बजरंग दादांना जसं नमस्कार केला तसं आपल्या घराजवळ पण एक बजरंगबलीचं मंदिर आहे आणि आपल्या घराच्या लगतच एक गणपतीचं मंदिर आहे. तर जसं बजरंगबलीच्या मंदिरावर जे नाव नोंदणी जे करण असतं किंवा नाव शोधण्यासाठी जे लोकं होती ते खूप सारी गर्दी जमलेली होती. तर ती गर्दी बघत आम्ही तिला इग्नोर केलं. आणि सध्या तरी आज गावात इतकी भीड होती की आम्हाला गाडी चालवायला जागाच नव्हती. तर आणि सध्या जो इलेक्शनचा पिरियड आहे त्यावेळेस आपल्याला सुट्टी सगळ्यांना राहते आणि मे बी तुम्ही केलेलंच असावं. सो आम्ही लगेच गाडी पार्क केली आणि गाडी पार्क केल्यानंतर मावशीशी बोललो, ते बघा.
बाबा नाही आले का रे?
बाबा बस आले एकदा फिरून गेले. असं कोणत्या
मुलांच्या शाळा 103.
103 ना?
103 मध्ये सांग आणि 277 आहे. हा.
103 आणि 277. ठीक आहे. यादी सहाय्यकांच्या मॅडमांनी मला ती जिल्हा परिषद ज्या आणि मी माझं एकदम लहानपणाची जी शाळा होती जिल्हा परिषद, त्या कॉलेजला सांगितलं आणि मी तिथे लगतच निघालो. ते बघतो तर काय लगेच इलेक्शनचं कार्ड घेतलं. इलेक्शनच्या कार्ड घेऊन मी लगेच आपल्या इकडं शाळेच्या दिशेने निघालो. बघतो तर काय इतकी गर्दी, खूपच गर्दी होती. लगेच मग मध्ये फोन अलाउड नव्हते, त्या म्हणून मी इलेक्शनचे जे वोटिंग होती वोटिंग करून आलो. वोटिंग करून आल्यानंतर घरी पोहोचलो. घरी पोहोचलो तर काय बघतो की भाऊ लगेच निघतोय आणि काकाही आलेले होते. तर आमचं जरा मग पप्पा म्हणे, भाऊ म्हणे चला आता आपण दोघी जाऊ म्हणे. तर पप्पा आणि मी निघालो आणि इलेक्शनच्या ठिकाणी जाऊन आलो. मग पप्पांनी पण वोटिंग केली. घरी आलो तर आणि जरा आपले यूट्यूब चॅनलचं हॅशटॅग वगैरे क्लिअर करायचे होते आणि ते आम्ही लावून क्लिअर केलं. तर आजच्या व्लॉगमध्ये इतकंच. भेटूया पुढच्या व्लॉगला.